आज 22 तारीख, 23 तारीख आणि 24 तारीख 3 दिवस भवानी मातेच्या यात्रेनिमित्त आज पहिला दिवस आहे. सकाळी सकाळी अभिषेक झाला, दुपारी माझ्या इथल्या जे नवसकरी माझ्या बहिणी होत्या, महिला इथल्या, त्यांनी भंदे खेळले. नंतर आता या राजस्थानचे राज्यपाल व आपल्या मराठवाड्याचे छत्रपती संभाजीनगरचे भूमिपुत्र आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना यांच्या हस्ते नारळ अर्पण करून 12 गाड्याची सुरुवात करण्यात आली आणि त्याच्यात एक नवस्करी मी सुद्धा होतो. म्हणजे एकूण 22 लोकांनी जवळ 12 गाड्यावरून नवस फेडला आणि 2 जणांनी त्रिशूळ टोचून आमचे मोतीलाल शोभाराम कुचे आणि रामदास गोविंदसिंग कुचे यांनी आज याला गड टोचून तोही त्यांनी नवस पूर्ण केला. आता संध्याकाळी पुन्हा गोंधळ होईल, देवीचा रथ निघेल, उद्याही भंडारा आहे, कीर्तन आहे, त्याच्यानंतर परवा पुन्हा कुस्त्या आहे, म्हणजे दंगल, कुस्त्याची दंगल आहे. असं एकूण शेवटची कुस्ती जर महाराष्ट्र केसरी आला, चांगला पैलवान जर आला तर 11 लाख रुपयाचं बक्षीस गावकऱ्याच्या वतीने आणि व्यवस्थापक पुजाऱ्याच्या वतीने देणार येणार.
ओके, मोठ्या संख्येनं महिला मुले जमतात, त्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त सरांच्या सूचनेनुसार या ठिकाणी मोठा बंदोबस्त लावलेला आहोत. आम्ही स्वतः हजर आहोत. पोलीस स्टेशन इन्चार्ज मुकुंदवाडी, आमचे सर्व सहकारी अधिकारी, अंमलदार, महिला अधिकारी, महिला अंमलदार या ठिकाणी हजर आहोत आणि परिपूर्ण चांगल्या पद्धतीनं यात्रा पार पाडण्यासाठी आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं मदत करत आहोत. 24 तारखेपर्यंत ही यात्रा चालणार आहे. आजचा जो 12 गाड्या ओढण्याचा प्रोग्राम झाला त्यावेळेस सुद्धा जेवढं काही आपल्याला सुव्यवस्था चांगली राखता येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत आहोत. त्यानंतर आजचे जे काही प्रोग्राम आहेत त्यासाठी पोलीस बंदोबस्त आहे, उद्याच्या प्रोग्रामसाठी सुद्धा पोलीस बंदोबस्त आहे आणि परवा दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम आहे. त्या कुस्त्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतो. 1,11,000 काहीतरी बक्षीस आहे. बाहेर ठिकाणून पण या ठिकाणी कुस्तीगीर कुस्ती खेळण्यासाठी येतात, यासाठी सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे.
एकूण.